सर्वांना श्री स्वामी समर्थ. सात स्वामीची या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आहे खांदेमळणी. खांदेमळणी म्हणजे काय, तर बैला जे आपण पोळा साजरा करतो, उद्या हा पोळा हा सण आपल्या महाराष्ट्रात आपल्या शेतकऱ्यांचा आणि बऱ्याच ठिकाणी साजरा होणारा पोळा हा सण, जो बैलांची पूजा करण्याचा, बैलांप्रती कृतज्ञता बाळगण्याचा दिवस, त्यांना धन्यवाद करण्याचा, कारण त्यांनी वर्षभर आपल्या शेतकरी बांधवांना आपल्याला खूप मेहनतीनं आपल्या बळीराजाला सांभाळलेलं असते. त्यांच्या कार्यामुळंच आपल्याला काम यश येते, धनधान्य मिळते, असे आपण हे करतो. कारण आपण पहिले माणसं बघा म्हणतात की बैलाच्या पायानं लक्ष्मी येत असते, तर तसंच असते, कारण त्याच्या कष्टाचं फळ म्हणजे आपले येणारं पीक. आपली पण मेहनत असते, मात्र त्याची पण मेहनत त्याच्यामध्ये खूप महत्त्वाची असते, खूप फार मोठी पण असते. अशा या बैलाप्रती कृतज्ञता बाळगण्याचा दिवस म्हणजे पोळा हा सण. आणि त्याच्या आदल्या दिवशी जो आपण बैलांना म्हणजे त्यांचे खांदे जे दुखत असतात वर्षभर काम करून, खांद्यावर ते ओझं घेऊन जे त्यांचे खांदे दुखत असतात, तर ते त्याला तूप लावणं, त्याला मसाज करणं म्हणजे खांदे मळणी हा ब बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी करण्यात येणारा सण आहे. तेव्हा मग बैलांना नैवेद्य म्हणजे साधा करतात खांदे मळणीला, पण वरण भात भाजी पोळी काही गोडाचं, त्यांच्यासोबत काम करणाऱ्या जे आपले वर्षातले मा काम करणारे जे माणसं असतात त्यांना जेवायला असतं, जे आपली शेती सांभाळतात त्यांना जेवण असतं. अशा गोष्टी खेड्यापाड्यामध्ये फार चालतात आणि त्या बघताना खूप चांगलं वाटतं. कारण हा सण आता आपल्याला लहान लेकरांना तर आजच्या आजकालच्या लेकरांना ते बघायलाच नाही, पण आपल्या लहानपणी ह्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत म्हणून आपल्याला थोड्याफार माहीत तरी आहेत. पण लेकरांनाही कळायला हव्यात ह्या गोष्टी की का करतात. कारण आता जरी आधुनिक शेती आली, यंत्र वगैरे आलेत, पण बैलाशिवाय शेती होणं शक्य नाही. तर त्या बैलाप्रती आपण कृतज्ञता बाळगून पोळा हा सण साजरा करण्यात येतो. तर पोळाच्या बैलपोळ्याच्या दोन कथा आहेत. त्याच्यातली एक म्हणजे जेव्हा माता पार्वती आणि शंकर महादेव सारीपाट खेळत होते, त्याच्यात मग मी जिंकले असे माता म्हणत होते आणि महादेव म्हणत होते की मी जिंकले. त्यांच्या या वादामध्ये आता कसा थांबणार म्हणून तिसरा कोणाला तरी विचारावं असं पार्वती माता म्हणतात. तर नंदी तर महादेवाजवळच असतात, ते म्हणतात मग नंदीला विचारूत आपण कोण जिंकलं ते.
तर जेव्हा पार्वती माता नंदीला विचारतात, नंदी तूच सांग कोण जिंकला आमच्यापैकी दोघांपैकी, तर नंदी हे महादेवाची बाजू घेतात आणि म्हणतात देवच जिंकले आहेत. तर तेव्हा माता पार्वतीला राग येतो आणि माता पार्वती नंदीला शाप देतात की तू पृथ्वीवर जाशील आणि तुला न खूप काम करावं लागेल, तुझ्या तुला खूप ओझं व्हावं लागेल, म्हणजे तुला विश्रांती करण्याला टाईम मिळणार नाही, वेळच मिळणार नाही. असा शाप महादेव आहे सॉरी पार्वती माता नंदीला देतात. तेव्हा नंदी म्हणजे हे होतात, मला क्षमा करा माता. आणि मा महादेव पण म्हणतात असं नाही, तो माझा भक्त आहे, तो माझा हे आहे, म्हणून त्यानं माझी बाजू घेतली, तर तुम्ही शाप मागे घ्या. तर माता पार्वती म्हणतात शाप तर मागे घेणं घेणं म्हणजे होऊ शकत नाही, पण मी तुला असं म्हणजे प्रसन्न होतात माता त्यांना सांगितल्यावर ते आणि म्हणतात की ठीक आहे, पण तुला तर जावंच लागेल पृथ्वीवर, मात्र वर्षातून असा एक दिवस राहील की तुझी तेव्हा सगळेजण पूजा करतील, तुझा मान करतील, तुझी म्हणजे तुला त्या दिवशी ओझं उचलायची वेळ येणार नाही, तुझा साज श्रृंगार म्हणजे असं खूप तुला मान सन्मान करून पूजा करतील, असा एक दिवस राहील, असं माता पार्वती नंदीला म्हणतात. तेव्हा नंदी त्यांना धन्यवाद करतो आणि तोच म्हणजे आपला हा बैलपोळा सण जे श्रावण कृष्ण म्हणजे श्रा श्रावणाच्या अमावस्येला आपण साजरा करण्यात येतो. अशी ही ब बैलपोळ्याची कथा आहे. दुसरी कथा अशी आहे की जेव्हा मार्तंड भैरवाने मनी नावाच्या राक्षसाला मारलं, मार्त भैरवाचं रूप घेतलं महादेवाने, तेव्हा मनीरावाच्या नावाच्या राक्षसाला मारलं आणि त्या राक्षसानं मरताना विनंती केली की तुम्ही माझा वाहन सॉरी वाहन म्हणून स्वीकार करा. तर तेव्हा मार्तंड भैरा भैरव हे करतात की त्यांचा घोड्याच्या रूपात स्वीकार करतात आणि म्हणून त्याला मार्तंड नाव होते. म्हणजे म्हणून ग मनु रा नावाच्या राक्षसाला भैरवानं वाहन बनवलं म्हणून मार्तंड भैरव. पण आता ना मेन वाहन तर महादेवाचं नंदीच आहेत, तर मग नंदीला कसं हे करायचं म्हणून त्या त्या वेळेपर्यंत त्यांनी त्याला मनीला घेतलं आणि मा मार्तंड भैरवाच्या रूपामध्ये त्यांचं वाहन ठरलं हे अश्व. आणि मग ज्या दिवशी नंदीला परत मग वा वाजित्व प्राप्त झालं, वाजित्व म्हणजे ते अश्वाच्या रूपामध्ये मार्तंड भैरवासोबत राहणार होतं, ते वाजित्व त्याला हे अमावस्येच्या दिवशी प्राप्त होतं, म्हणून त्या दिवशी बैलाची पूजा केली जाते. आणि बैलाला आणि आपण बघतो की आजपासूनच सटी म्हणजे षष्टी जी असते मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्तंड भैरवाची सेवा पूजा करण्याचा जो दिवस म्हणजे सप्ताह सुरू होतो आणि त्याच्यानंतर जी षष्टी असते त्या दिवशी आपण भाकरी वांग्याचं भरीत असं जे करतो तर त्याचा काळ हा म्हणजे पोळ्याच्या दिवशीपासून सुरू होतो की आजपासून कोणी म्हणजे वांगे खात नाहीत आणि कांदा लसूण वर्ज्य असतो. हे व्रत पाळण्यात येतं. खेडपाड्यामध्ये म बहुतेक बऱ्याच ठिकाणी हे ज्यांच्या ज्यांचं कुलदैवत मार्तंड भैरवाचा आहे, मल्हारीचा आहे, त्या घरी हे नियम पाळल्या जातात. ते वांगी खात नाहीत आणि नवीन कांदा लसण पण वर्ज्य असते त्यांना. आणि ते पूर्ण चार महिने म्हणजे मार्गशीर्ष महिन्यापर्यंत पाळलं जातं आणि तेव्हा नंदी हे वाजित्वाच्या स्व स्वरूपात असतात, म्हणून हा दिवस सुरू होतो बैलपोळ्यापासून, म्हणून बै नंदीची पूजा करण्यात येते. अशी पण एक कथा आहे. तुम्हाला नंदीची कथा कशी वाटली, बैलपोळा का साजरा करतात, ही कथा कशी वाटली ते नक्की कळवा. आणि उद्या असणाऱ्या बैलपोळ्याच्या तुम्हाला आज खूप खूप शुभेच्छा आणि आजच्या खांदेमळणीच्या पण लक लक्षात असू द्या, मग आपल्या लेकरांना पण ह्या गोष्टी कळायला पाहिजेत, म्हणून नक्की लेकरांना पण व्हिडिओ बघण्या बघण्याची संधी द्या. म्हणजे आपण दुसऱ्या लेकरांना दाखवण्यापेक्षा ह्या गोष्टी का होतात, सण का साजरे केले जातात, त्याच्यामागचं काय कारण आहे, ह्या गोष्टी लेकरांना कळल्या पाहिजेत. तर हा छोटासा प्रयत्न आपण करू करू शकतो आणि लेकरांना ह्या गोष्टी सांगू शकतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.